रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार डॉक्टर रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखालील रिपब्लिकन पक्ष देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या भाजपबरोबर महायुतीत सर्वात पहिला सामील झाला आणि देशभरात दोन हजार चौदा साली महायुती झाली या महायुतीमध्ये रिपब्लिकन पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना आदेश देऊन आठवले साहेबांनी रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून महायुतीचं काम करण्याचे आदेश दिले त्यावेळेपासून सर्व देशभरातले दे रिपब्लिकन कार्यकर्ते बी जे पीचे उमेदवार किंवा महायुतीच्या उमेदवार लोकसभा विधानसभा पंचायत समिती नगरपालिका महापालिका मार्केट कमिटी ग्रामपंचायतपर्यंत पूर्ण ताकदीने माहितीचे काम आज करत आहे आत्ता झालेल्या लोकसभेच्या इलेक्शनसाठी रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले यांनी रिपब्लिकन पक्षाला चार जागांची मागणी केली होती परंतु माहितीच्या काही तडजोडीच्या कारणाने रिपब्लिकन पक्षाला एकही जागा दिली नाही तरी पण माननीय रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशानुसार पूर्ण देशभरातले व महाराष्ट्रातले सर्व रिपब्लिकन कार्यकर्त्यांनी महायुतीच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी मनाने धन लावून रात्रीचा दिवस करून प्रामाणिकपणे उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न केलेला आहे तर येणारे दोन हजार चोवीसच्या विधानसभेसाठी रिपब्लिकन पक्षाला महायुतीमध्ये चांगल्या पद्धतीचा सत्तेकडे वाटा द्यावा अशी आमची मागणी असून जत तालुक्यातील एक धराडीचा कार्यकर्ता व गेली चाळीस वर्ष झाली सामाजिक राजकीय काम करत असताना सर्व जाती धर्म आदिवासी पारदी आदिवासी आता इतर सर्व समाजाला सोबत घेऊन युवक वर्ग तरुण वर्ग महिला कामगार बेरोजगार यांना बरोबर घेऊन त्यांचे प्रश्न सोडवून घेण्यासाठी आणि प्रशासनावर दबाव ठेवणारा असा एक जत शहरातील जचा आदर्श सरपंच असणारे माननीय संजयराव कांबळे साहेब हे नेतृत्व आहे आणि रिपब्लिकन पक्षाच्या तालुकाध्यक्षपदापासून त्या अंतरपासून ते पश्चिम महाराष्ट्र सहसचिवपदापर्यंत प्रामाणिकपणे आणि एकनिष्ठ काम केलेले उच्च शिक्षित आणि नेतृत्व अशी प्रतिमा असणारे माननीय संजय कांबळे यांचा तालुकाबरोबर जिल्हाभर दांडगा संपर्क असून यापूर्वीसुद्धा संजय कांबळे यांनी एक वेळा विधानसभा लढवलेली आहे त्यामुळे आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने आम्ही माननीय आठवले साहेब यांच्याकडे एक शिष्टमंडळ भेटायला जाणार आहोत आमचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सिरोदे यांना भेटणार आहोत त्याचबरोबर आमच्या पक्षाच्या पातळीवरून आणि आठवले साहेबांच्या माध्यमातून बी जे पीचे राष्ट्रीय अध्यक्ष देशाचे पंतप्रधान महाराष्ट्राचे बी जे पीचे नेते बावनकुळे साहेब व फडणवीस साहेब यांच्याशी सुद्धा संपर्क साधून जत विधानसभाची जागा जा मित्रपक्ष जा जा जा। म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला सोडावी अशी आमची मागणी असून माननीय संजयराव कांबळे साहेब ही गेली तीस पस्तीस ते चाळीस वर्ष झाली सांगली जिल्हा व पश्चिम महाराष्ट्र महाराष्ट्रात सामाजिक कार्य व राजकीय काम करत असताना धराडीने काम करत असून जत शहरातील आ, रस्ते नाले पाणी पुरवठा वाहतूक कोंडी व्यापारी व सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी ठराळिक काम केले असून जच तालुक्यात प्रांत ऑफिस व्हावे यासाठी त्यावेळी सं मान्य संजयराव कांबळे यांनी आत्मनधनाचा इशारा दिला होता त्यामुळे त्यांच्या दबावापोटी जतला प्रांत कार्यालय झाले त्याचबरोबर काही दिवसापूर्वी मान्य संजय कांबळे यांनी जत तालुक्यात कृषी महाविद्यालय व पशु वैद्यकीय महाविद्यालय चालू करावे म्हणून माननीय नामदार जयंत पाटील साहेब यांना भेटून निवेदन दिले होते व पाठपुरावा केला होता त्याचबरोबर मार्गाळ संघ उंदी या ठिकाणी एम आय डीशी व्हावी जतची एम आय डीशी पंचतारांकित व्हावी त्याबरोबर जत शहरातील बऱ्याच मागण्यासाठी वेळोवेळी रस्ता रोको आंदोलन मोर्चे काढून आवाज उठवण्याचे काम केले आहे व लोकांचे प्रश्न सोडवण्याचे काम केले आहे मैसाळाच्या पाण्यासाठी माने नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्या उपस्थितीत व आमच्या पक्षाचे प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत सर्व शेतकरी मेळावा मोठ्या प्रमाणात घेतला त्याचबरोबर संख्येत एक मोठा मेळावा घेतला आणि शासनाचे लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न केला त्या प्रयत्नाला यश म्हणून जत तालुक्यात मैशाचे पाणी आले त्याचबरोबर त्या एक हजार कोटीचा निधी मैशाच्या उर्वरित योजनेसाठी शासनाने मंजूर केला असून आणखी पासष्ट गावाचा प्रश्न सोडवण्यासाठीसुद्धा आमच्या पक्षाच्या वतीने सातत्याने प्रयत्न चालू असतो त्यामुळे असा एक धाडसी धडाडी व लोकात मिसळणारा सामान्य माणूस नागरिक आणि जतचे आदर्श सरपंच यांना मित्रपक्ष म्हणून आम्हाला दोन हजार चोवीसला विधानसभेसाठी उमेदवारी द्यावी अशी आमची आगरी मान्य आहे जरचे सरपंच असताना पाणीपुर पाणी पुरवठ्याचे काम त्याकरमार्फतसुद्धा पाणीपुरवठा करून चांगल्या पद्धतीने लोकांची सोयीसुविधा केलेली आहे याचा दखल घेऊन त्यांना आदर्श सरपंच म्हणून पुरस्कार देण्यात आलेला आहे त्यामुळे अशा या आ, सर्वसामान्य लोकांशी गोरगरिबांशी युवकांशी नाळा असणाऱ्या नेत्याला जत तालुक्याचा आमदार होऊन लोकांची सेवा करण्याची संधी मिळावी अशी नागरिकांची इच्छा आहे त्यामुळे माने संजय कांबळे साहेब यांना खमक्या उमेदवार म्हणून आम्ही पसंती दिलेली त्या आहे त्यामुळे त्यांना आम्हाला बी जे पीने मित्रपक्ष म्हणून जर विधानसभेची जागा सोडावी यासाठी जे काही आमच्या पक्षाच्या पातळीवरून बी जे पीकडे मित्रपक्ष म्हणून करावे लागणारे जे प्रयत्न आहेत ते आम्ही पक्षाच्या माध्यमातून सर्व आठवले साहेबांच्या माध्यमातून करणार आहोत